फलटण येथे पुरातन राम मंदिर येथे दोनशे साठ वर्षापासून मकर संक्रांतीचा सण साजरा करण्याचा उत्सव दरवर्षी होतो. फलटण शहरामध्ये पुरातन जबरेश्वर मंदिर, राम मंदिर, ग्रामदैवता मालजाई मंदिर आणि तुळजाभवानी मंदिर येथे प्रामुख्याने फलटण तालुक्यातील सर्व महिला तसेच बारामती, इंदापूर या भागातूनही सर्व महिला येतात आणि मान व फलटण तालुक्याच्या मध्ये असणाऱ्या सीताबाईच्या डोंगरावरती जे सीताबाईचे मंदिर आहे तेथे सर्वजण या पूजेसाठी जातात. आज सकाळपासूनच फार मोठ्या उत्साहाने सर्व महिलांची गर्दी फलटण शहरामध्ये दिसून येत आहे.
तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना.
फलटणमध्ये राम मंदिर हे ऐतिहासिक अ, पु- अ, प्राचीन काल मंदिर आहे. अ, संक्रांत हा सण अ, सूर्याचा मकर राशीत अ, प्रवेश झाल्यानंतर अ, संक्रांत हा सण साजरा केला जातो. हा स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो. अ, अ, स्त्रिया महिलांच्या महिलांचे जे सण आहेत, गौरी गणपती, अ, मकर संक्रांत, अ, वटपौर्णिमा, अ, नागपंचमी, यापैकी मकर संक्रांत हा सण सर्वात महत्त्वाचा मानला जातो.
वर्षाच्या सुरुवातीचा.
अ, स्त्रिया तो सण उत्साहाने साजरा करतात. अ, आम्ही इथं आल्यानंतर, अ, ह्या फलटणमध्ये आल्यानंतर इथे राम मंदिरात हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला. फलटणमधील राम मंदिर हे दोनशे साठ वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर आहे. तिथून हा सण साजरा करण्यात आला आलेला आहे.
आम्ही सासरवासनी आहोत, तशाच माहेरवासनी पण हा सण उत्साहाने साजरी करतात आणि ते सगळ्यासोबत आल्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्ही गेट टुगेदरच साजरी करतोय असं, म्हणजे घरातल्याप्रमाणे सगळं आनंदी वातावरण असतं. आणि ह्या वर्षाच्या सुरुवातीला येणारा आणि स्त्रियांचा महत्त्वाचा सण मकर संक्रांत हा आवडीने साजरा केलेला पहिला सण आहे वर्षाच्या सुरुवातीचा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या.
मकर संक्रांतीच्या.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.